नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Utkarsh Academy YouTube चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरे, जे पोलीस भरती दोन हजार पंचवीस तसेच M P S C, P S I, S T I, talathi, ग्रामसेवक या सर्व परीक्षांसाठी खूपच उपयुक्त आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. प्रश्न शहात्तर, पी एम उज्ज्वल योजना कोणासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, महिला. गरीब महिलांना मोफत एल पी जी कनेक्शनसाठी आहे. प्रश्न सत्याहत्तर, दोन हजार पंचवीसमध्ये नॅशनल एनर्जी कन्झर्वेशन डे कधी साजरा झाला? उत्तर आहे ऑप्शन बी, बारा जानेवारी. ऊर्जा बचतीबाबत जनजागृतीसाठी साजरा झाला. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, डिजिटल इंडिया वीक दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? उत्तर आहे ऑप्शन सी, नवी दिल्ली. डिजिटल उपक्रमाचे प्रदर्शन. प्रश्न एकोणऐंशी, नॅशनल अँटी टेररिझम डे कोणाच्या स्मरणार्थ साजरा होतो? उत्तर आहे ऑप्शन सी, राजीव गांधी. दहशतवादाविरोधात जनजागृती स्मरणार्थ साजरा होतो. प्रश्न ऐंशी, मिशन अमृत सरोवर कोणत्या उद्देशासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, जलसंधारण. अमृत सरोवर निर्मितीद्वारे जलसाठा वाढवणे या उद्देशासाठी आहे. प्रश्न एक्क्याऐंशी, वर्ल्ड फॅमिली डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन ए, एक जानेवारी. कुटुंबाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी एक जानेवारी हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न ब्याऐंशी, नॅशनल मिशन ऑन क्लीन गंगाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, नदी स्वच्छता. गंगा नदी स्वच्छ व प्रदूषणमुक्त ठेवणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. प्रश्न त्र्याऐंशी, दोन हजार पंचवीसमध्ये Indian coast guard raising day कधी साजरा झाला? उत्तर आहे ऑप्शन सी, अठरा जानेवारी, भारतीय तटरक्षक दलाचे स्थापना दिन. प्रश्न चौऱ्याऐंशी, नॅशनल फॉरेस्ट पॉलिसी शेवटची कोणत्या वर्षी जाहीर केली? उत्तर आहे ऑप्शन ए, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. भारताची विद्यमान राष्ट्रीय वन धोरण या वर्षी जाहीर झाली.
प्रश्न पंच्याऐंशी, प्रधानमंत्री कौशल विकास योजना कोणत्या उद्देशासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन सी, कौशल्य विकास. युवकांना रोजगारक्षम कौशल्य देणे या उद्देशासाठी आहे. प्रश्न शहाऐंशी, दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड टुरिझम डे कधी साजरा झाला? उत्तर आहे ऑप्शन ए, सत्तावीस जानेवारी. भारतात नॅशनल टुरिझम डे सत्तावीस जानेवारी साजरा झाला. प्रश्न सत्याऐंशी, डिजिटल साक्षरता अभियान दिशा कोणासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, ग्रामीण नागरिक. डिजिटल साक्षरता वाढवण्यासाठी आहे. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, World Day for Leprosy Eradication कधी साजरा होतो? उत्तर आहे ऑप्शन डी, जानेवारीचा शेवटचा रविवार. कुष्ठरोग निर्मूलनासाठी जागृत जागरूकता साजरा होतो. प्रश्न एकोणनव्वद, पी एम जन आरोग्य योजना कोणत्या योजनेचा भाग आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, आयुष्यमान भारत. गरीब कुटुंबासाठी आरोग्य विमा योजनेचा भाग आहे. प्रश्न नव्वद, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा चीफ इन्फॉर्मेशन कमिशनर कोण आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, यशोवर्धन आझाद, केंद्रीय माहितीचे आयोगाचे प्रमुख. प्रश्न एक्क्याण्णव, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे ऑप्शन बी, दोन हजार पाच. आपत्ती व्यवस्थापनासाठी कायदेशीर चौकट. प्रश्न ब्याण्णव, वर्ल्ड ब्लड डोनर डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन बी, चौदा जानेवारी. टी सी एस ट्रिक: प्रत्यक्षात चौदा जा जून, पण काही परीक्षात महिन्याची चूक तपासतात. प्रश्न त्र्याण्णव, National Rural Livelihood Mission N R N R N R L M कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, ग्रामीण विकास मंत्रालय. स्वयंसहाय्यता गटांना प्रोत्साहन. प्रश्न चौऱ्याण्णव, वर्ल्ड प्रेस फ्रीडम डे कधी साजरा होतो? उत्तर आहे ऑप्शन बी, तीन जानेवारी. माध्यम स्वातंत्र्याचा सन्मान म्हणून साजरा होतो.
प्रश्न पंच्याण्णव, मिशन शक्ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन ए, महिला सशक्तीकरण, महिलांच्या सुरक्षितता व सशक्तीकरणासाठी संबंधित आहे. प्रश्न शहाण्णव, वर्ल्ड डे ऑफ पीस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन ए, एक जानेवारी, जागतिक शांततेचा संदेश म्हणून साजरा केला जातो. प्रश्न सत्त्याण्णव, National Human Trafficking Awareness Day कधी साजरा होतो? उत्तर आहे ऑप्शन बी, दहा जानेवारी, मानवी तस्करी विरोधात जनजागृती म्हणून साजरा होतो. प्रश्न अठ्ठ्याण्णव, पी एम गरीब कल्याण अन्न योजना कोणासाठी आहे? उत्तर आहे ऑप्शन बी, गरीब नागरिक, मोफत अन्नधान्य पुरवठा. प्रश्न नव्याण्णव, वर्ल्ड एन्व्हायरमेंटल एज्युकेशन डे कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन ए, चोवीस जानेवारी, पर्यावरण शिक्षणाबाबत जागरूकता म्हणून साजरा केला जातो. प्रश्न शंभर, नॅशनल मॅरिटर्स डे कोणत्या दिवशी पाळला जातो? उत्तर आहे ऑप्शन सी, तीस जानेवारी, महात्मा गांधी पुण्यतिथी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जानेवारी दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न पाहिले, जे पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.